हे बघा मित्रांनो आमची पीठ. आम्ही काय आमची चूल आहे.
ए घरी जा, घरी जा, घरी जा लवकर, पळ लवकर घरी जा, घरी जा, रस्त्यावर जा.
कुठला चाबा जावा गेले?
जाऊ, मी सोडणार आहे आता, लवकर जावा. ए रॉकी, हो रॉकी, पोळी आलेत बघ. त्यांना धर धर जरा मांडी यांची, जाऊ धर. मला कुठं जायचं तिकडं हो तुझ्या
<laughs>
अरे जा की घरी. सरकी रॉकी, अरे सरकी. <laughs> हो का, किती मायाला आलंय लाडाला. त्याला सारखं खेळत पाहिजे हो का.
म्हणजे सुधलाचच नाही नुसतं.
सुधारायचं नाही ना व. तू किती सुधारली तेव्हा कुत्र सुधरल. तू पण तशीच आहे की रॉकी. हो का, याचं नाव रॉकी ठेवलंय. आणि एवढं का नाही ऐकण्यातलं कुत्रा आहे मित्रांनो, लय मला आवडलं. अगं एवढ्या जवळ माग सर कॅमेरा लांब मार की, म्हणजे दिसतंय सगळं.
हा दिसलं.
एवढ्या जवळ ना कॅमेरा मारल्यावर दिसेल का सर? माग रॉकी, रॉकी माग सर,
तोंड दाखवते लॉकी आमच्या.
रॉकी कॅमेरा तोंडावर. हो का, जर्मनी शेपूट नाव आहे. जर्मनी शेपूट कुत्रा आहे. हे जे कुत्र्याचं शेपूट जर्मनी आहे का बघू? नाही, हे जर्मनी नाही, जर्मनी नाही. ए रॉकी, आगाऊपणा करू नको.
अहो ती माती खात या.
आता
आता काय होतंय?
आता जरा बरं वाटतंय की नाही, पाऊस उघडलाय मित्रांनो. आज सकाळपासून का नाही पाऊस उघडलाय, आज सकाळपासून.
अहो पप्पा आमच्या सात पहिला गाल लागत होत, गाल लागलं का नाही?
को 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 लेंड्या खायला बघतोय कसं. हो का, आहे का? आगाऊपणा, आगाऊपणा करू नको.
अहो पप्पा ऐक ना, आमच्या सात आम्हाला गाल लागलं काय की नाही सर, म्हणजे असं गला लावत्या ते आणि ऊन पडल्या जेव्हा सुटता आणि लय आम्हाला आनंद होतो. हे बघा आमचं कुठलं मित्रांनो. ए लॉकी इकडे,
रॉकीला एक गोष्ट सांग की.
ए लॉकी इकडे.
रॉकी, दीदी दीदी गोष्ट सांगते, ऐक की. अरे ऐक की आधी, ती तोंडावर राहून दे, काढ नको ती.
मागचं काढा,
ऐक दीदी काय म्हणते, गोष्ट सांगते ऐक.
मागचं काढा त्याच्या तोंडात.
लय नको.
<laughs> मालू का? ए चल इकडे.
कॅमेरा धरते, कॅमेरा धरतोय कॅमेरा.
ते आम्हाला झाला येतं का असं तोंडात दिलशील मग.
मित्रांनो, आज सकाळी त्याला का नाही गरम पाण्याने आंघोळ घातल्या आणि शॅम्पू वगैरे लावलंय.
कुत्र्यांसाठी डॉग, कुत्र्यां म्हणजे डॉगसाठी बघा शॅम्पू असतोय, पिसवा वगैरे असतात, ते जाण्यासाठी शॅम्पू आणि त्यानं जोटलंय, त्याच्यामुळे लय तो खाजवत होता. मी आणल्यानंतर भरपूर त्याला पिसवा होत्या आणि आज शॅम्पू लावलाय बघा, आता तो खाजवत नाही आज सकाळपासून. एवढं व्यवस्थित का नाही तुम्हाला सांगतो मित्रांनो, त्याचे केस तर हो का मौसूद, त्याचा चेहरा पण का नाही, आणलेला चेहरा आणि आताच्या चेहऱ्यामध्ये लय फरक आहे. एवढं भारी दिसाय, देखणा पान दिसायला लागलंय. पोरगी कटी होती का एखादी? <laughs>
लके का बुक बुक
हो झालाय आगाव, आगाव झालाय
लके का बुक.
रॉकी, आगाव झालाय लय. ते म्हणते मास्क काढ. अगे कॅमेरा कुठं धरलाय तिथे, कसा कॅमेरा धरतेस तू, माणसांनी दिसेल का?
हे बघा आमचं कुठलं म्हटलं.
हो का, मास्क काढायला होते हो का, आहे का? हो का, पण मी मास्क काढणार नाही. मास्क काढला तर मग हात धरते, म्हणजे चावत नाही जोरात, ते आपदा आपदारी धरते हो का. लेंड्या खायला बघते कुठं, पण त्याला गावतच नाही हो का, त्या मास्क मध्ये येतच नाही.
ए भैया
चल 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 रॉकी,
चलो की.
उभा राहा, बरं उडी मार, मार.
हे बघा मित्रांनो पक्षी आहे.
उभा चल.
अय बाबा तिकडे बघा, ते तिकडं.
ते गरुड आहे, गरुड आहे, गरुड आहे. हे चल, हे चल रॉकी, चल चल,
चल ये लोके
हे चल लवकर बाबा.
ये.
ए चल, चल इकडे चल, ये लवकर.